नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 12 नोव्हेंबर वार बुधवार रोजी कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 5000, किमान दर 250, कमाल दर 1781, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक 1500, किमान दर 250, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 6324, किमान दर 400, कमाल दर 2252, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1600, किमान दर 300, कमाल दर 1651, सर्वसाधारण दर 1400 रुपये क्विंटल. पिंपळगाव सायखेडा आवक 2050, किमान दर 700, कमाल दर 1711, सर्वसाधारण दर 1300 रुपये क्विंटल. देवळा आवक 4900, किमान दर 255, कमाल दर 1840, सर्वसाधारण दर 1425 रुपये क्विंटल. देवळा आवक लाल कांद्याची 75, किमान दर 200, कमाल दर 815, सर्वसाधारण दर 700 रुपये क्विंटल. धन्यवाद.